कंटिन्यू चालू ठेवा भंतेजी बघेपर्यंत.
थोडं असं थांबा.
हा,
भगवान काढा.
नाही भगवान दादा भंतेजीच्या हातात द्या.
हा ओके.
हो भंतेजी आपण ते बाजूला ठेवा, भंतेजी काढता. तुम्ही या की अलीकडे.
ठेवू द्या. नाही नाही, फुलाचं तर राहू द्या तिकडे पायापाशी.
हे येत असेल तर याला थोडं बाजूला करता येईल.
नाही नाही तुम्हाला बसूनच बघावं लागेल.
हे काढता का?
नाही नाही, येणार येणार काहीच नाही.
कंटिन्यू राहू द्या.
समोर असं दाखवा पण.
नाही, मी करतो बरोबर आता एकच मिनिट भैया.
नाही नाही. हा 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 ते आहे हे अलीकडे सगळे आले त्याच्यात.
भंतेजी हां, एकच मिनिट. हां, यस.
काढा घ्या आता.
हम्म.
मग त्या सगळं बघा निवांत बघा इकडे बघा.
हा हा एक दोन एक दोन पेज.
हा
भगवान दादा, त्याच्यातला बॉक्स आहे छोटासा पेन ड्राईव्हचा, ते पण काढा.
पेंढरा काढा.
भंतेजी पूर्ण बघा अल्बम, पूर्ण बघा.
बघा बघा.
दादाच्या हातात द्या ते. भंतेजीला द्या. पुन्हा भंतेजींना द्या.
ठीक आहे ठीक आहे.
ते करते.
अल्बम बघल्या नाही द्यायचं.
हां, अल्बम बघलास. हां हां.
म्हणजे हे त्यातलं कोणी सुटलं नाही रे.
तर नाही नाही, बरं केलं ते.
निवांत बघायला.
हा, सगळे आले म्हणजे ते,
हो, सगळे आले.
कारण हे ऐतिहासिक ठेवा झाला आता,
तेच
हे साधा नाही.
जगामध्ये तुम्ही प्रश्न उपस्थित केला ना, ते म्हणजे ते जगापर्यंत गेला ना विषय.
हा हा हा,
हा, हा. कोणी मांडलं नाही ना. शेवटी आपल्याकडं एवढे विद्वान होता आपले धर्मगुरू, तर ते कोणी कोणी मांडलं नाही.
बरोबर. हो हो, जागतिक लेवलला मांडला
जागतिक लेवलला मुद्दा मांडला.
आणि त्या जागतिक संघटनेचं सदस्यत्व भेटल आपल्याला काही
ऐतिहासिक झाले.
बर,
दिवसामध्ये, ते बघू आपण ते.
हे पेपरचे कुठे
अरे वा वा, हा
ते पण साथ दिली.
हो, हे पण हे बरं केलं याच्यावर.
हम्म.
हम्म. लोट गर्दी.
हम्म.
म्हणजे आलोट म्हणजे ते आलोटही शब्द लागू आहे ना,
<laughs> महासागरच होता.
कारण महासागर होता आणि दोन तीन आपण होतो म्हणजे एस पी ऑफिसला, त्याच्यावर खूप मोठं हे होतं.
हा हा.
ते लोक आले तर जातील कशी, बुद्धाचे पाईक असल्यामुळं तथागताला मानणारे विचारसरणी बाबासाहेबांचं,
हम्म, बरोबर. हा हा हा.
खरं आहे.
त्याच्यामुळं
ते रस्ता कोणताही बघितला ते भरूनच दिसू लागला ते हवेच्यापासून.
हा.
तेवढं ऊन होतं तरी लोक हे झाले.
हम्म.
आपल्या लोकांना उन्हात काय विनंती करताना ते हिंगोलीत
हम्म हम्म.
ते कलेक्टर म्हणत होता, ते वाचू नका, तसंच द्या म्हणे ते. तेव्हा त्याचा माझं जरा झालं.
हम्म.
त्याला म्हणलं घ्यायचं तर घ्या, नाही तर वापस चालत.
हम्म.
इतिहास झाला आहे.
इतिहास सर्व काही पेंडामध्ये आहे, सर्व आखोदी कहाणी.
हम्म.
हम्म हम्म.
आपल्या हयातीमधला ते ऐतिहासिकच हे संग्रह.
हो हो
आणि अत्यंत म्हणजे परिश्रम घेऊन राजू बोडकेने एवढी मेहनत घेतली,
हो हो, पळू पळू.
हम्म.
अक्षरशः त्या दिवशी जर बघायला गेलं तर राजू बोडके म्हणजे काय, म्हणजे तेवढं ते हेच नव्हतं धावपळ.
हा हा. धावपळ.
हो.
धावपळ जास्त होती.
जर लॉर्ड बुद्धा सदाशिव गच्ची आणि बाकी सर्वच लोकांनी आणि प्रेस मीडियाचे जे आपल्या समाजाचे लोक आहेत पत्रकार,
हम्म. खूप
सगळ्यांना खूप
त्यांनी सगळ्यांनी खूप स्वतः पाणी पिणे वाटप
स्वतः. हो हो.
बरोबर.
त्याच्या परीनं काय जे काय बरंच केलं.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
मुंडे
हम्म
दोन तीन.
दोन न घेतले.
हम्म.
दोन न घेतले
हो.
सगळं शहर आता झालं हा.
<laughs> नांदेड महानगर.
हा.
विमानातून घेतल्यासारखं झालं ते.
हम्म.
खूप छान.
दादा पेनड्राईव्ह द्या.
ठीक आहे,
भगवान दादा पुढे या थोडंसं.
या सगळे उघडा.
हां.
पेनड्राईव्ह खोला बंद, खोलून द्या.
तुम्ही या की राजू.
हां, एकच मिनिट आता. बंदीचे पकडा. कंटिन्यू राहू द्या, कंटिन्यू राहा, चालूच आहे. कंटिन्यू राहू द्या. हां, राईट, चालूच आहे, कंटिन्यू.
नाही नाही, तुम्ही समोर नाही, तुम्ही
सगळं व्ही I पीच आहे.
हजार हजारो साधू साधू साधू, हजारो वर्षाचा इतिहास त्याच्यात
हा.
इतिहास आहे.
म्हणजे बंदिस्त आहे. पिढ्यानुपिढ्या.
इतिहास. सुभाषदादांची एवढी महत्वाची भूमिका आहे त्या
हात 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 हात. मजा आहे काय.
असं थांबा, घ्या फोटो आता चालेल.
महामोर्चामध्ये.
हम्म.
सगळ्यात जास्त जर.